जय येडामाय. नमस्कार मित्रांनो, आज आपण मोहोळमधील श्री येडेश्वरी आई साहेबांच्या दरबारामध्ये एक आगळा वेगळा असा देखावा सादर केलेला आहे. तो आहे गुरु शिष्य देखावा. एका साधारण मनुष्यासाठी गुरु किती महत्त्वाचे आहेत किंवा एका साधारण मनुष्यासाठी गुरुची भूमिका काय असते हे आज आपण यामधून सविस्तर जाणून घेणार आहोत. जीवनामध्ये गुरूंचे महत्त्व काय हा देखावा आहे. तर माझ्या यावर्षी मनामध्ये आलं की आपण खेळणी मांडतो, डेकोरेशन करतो, ते सर्वजणच करतात, पण यावर्षी आपण काहीतरी वेगळं आगळं वेगळं काय जे काय आहे तो देखावा केला पाहिजे की जेणेकरून त्या देखाव्यामधून समाजाला काहीतरी शिकायला मिळेल. या शुद्ध उद्देशानं जे काय आहे तो आपण यावर्षी हा देखावा सादर केलेला आहे. तर मी माझी जी काही दोन शब्द आहेत किंवा माझ्याबद्दल गुरूंची जी काही भावना आहे किंवा गुरूंचं जे काही महत्त्व आहे ते मी माझ्या पद्धतीने तुम्हाला थोडक्यामध्ये सांगतो की एका साधारण मनुष्याला जर मोक्ष मिळवायचा असेल किंवा देवाची प्राप्ती करायची असेल किंवा सिद्धी मिळवायची असेल तर ते गुरुशिवाय अशक्य आहे. गुरूंचं जे काही महिमा आहे ते कशा पद्धतीचं आहे ते आता आपण रंगीन स्वरूपामध्ये जे काय आहे ते आपण बघूया. तर तुम्ही इथं बघू शकता एक शिष्य आहेत, ते गुरूंच्या शोधामध्ये गुरूंच्या आश्रमामध्ये गेलेले आहेत. त्यानंतर शिष्याने जे काय आहे ते गुरूंचे चरण स्पर्श केलेले आहेत आणि गुरूंना विनंती केलेली आहे की मला तुम्ही तुमचा शिष्य जे काय आहे तो स्वीकार करा आणि तुमची जी काय सेवा करण्याची मला संधी द्या. त्यानंतर गुरूंनी देखील अगदी मोठ्या मनानं शिष्याला जे काय आहे ते शरण दिलेलं आहे आणि त्यांना जे काय आहे ते आपल्या चरणापाशी जागा दिलेली आहे आणि शिष्य करून घेतलेला आहे. तर बघू शकता तुम्ही. त्यानंतर शिष्याला देखील कर्तव्य आहे शिष्याचं की गुरूंनी आपल्याला शरण दिली म्हणजेच आपल्याला शिष्य म्हणून घेतलं किंवा शिष्य आपल्याला बनवून घेतलं तर आपलं देखील कर्तव्य आहे की ज्या पद्धतीने आई वडील आपण आई वडिलांची सेवा करतो त्याच पद्धतीनं गुरु देखील आपल्या आई वडिलांप्रमाणेच असतात. त्याच पद्धतीनं एका शिष्यानं देखील आपल्या गुरुची निस्वार्थपणे सेवा केली पाहिजे, जेणेकरून त्याला जे काय आहे ते परमात्म्याची सेवा केल्याचं सुख जे काय आहे ते नक्की मिळेल आणि गुरूंची सेवा केल्याचं जे काय फळ आहे ते योग्य वेळ आल्यानंतर नक्की मिळतं, हे सगळ्यांनी लक्षात घ्यायचं आहे. त्यानंतर पुढे बघू शकता गुरूंची सेवा केल्यानंतर गुरु जे काय आहेत ते नक्कीच आपल्याला अदृश्य स्वरूपामध्ये आशीर्वाद देत असतात. त्यांचा आशीर्वाद आपल्या डोक्यावर असेल किंवा शिरावर जर असेल तर या जीवनात कोणतंही दुःख तुमच्या जीवनामध्ये येऊ शकत नाही आणि जरी आलं तर ते जास्त काळ टिकू शकत नाही, हे सगळ्यांनी लक्षात घ्यायचं आहे. गुरु हे खूप भक्तवत्सल दयाघन असतात.
शिष्याकडनं जे काय आहे ते जरी कधी चूक झाली किंवा काय झालं तरी देखील गुरु रागवतील, ओरडतील, बोलतील, पण गुरूंचं, एका खऱ्या गुरुचं जे काय आहे ते शिष्यांवर सदैव लक्ष असतं किंवा ध्यान असतं, हे सगळ्यांनी लक्षात घ्यायचं आहे. जरी कधी रागावैतागामध्ये किंवा एखाद्या वेळेस गुरूंनी जरी शिष्याला ओरडले, रागवले, काही शिक्षा केली तरी देखील शिष्याने जे काय आहे ते गुरूंचा कधीही मनामध्ये राग धरायचा नाही, सदैव त्यांच्या चरणाची धूळ बनून राहायचा आहे, हा संदेश यातून घ्यायचा आहे. त्यानंतर इथं बघू शकता, इथं चार वेद आहेत, यजुर्वेद, सामवेद, अथर्ववेद आणि ऋग्वेद. तर हे जे काही चार वेद आहेत हे गुरूंना याचं जे काय आहे ते ज्ञान असतं, त्यामुळे ते पूजनीय आहेत. आणि गुरु असा करावा की त्यांना वेदाभ्यास थोडा तरी का होईना पण जे काय आहे ते माहिती असावी. इथं बघू शकता पुढं वेदवाणी, गुरु जे काय आहेत ते वेदाचा अभ्यास केलेले असले म्हणजे ते आपल्याला देखील जे काय आहे ते जीवनामध्ये योग्य जे काय वेदामध्ये जे काय मानवी जीवनासाठी जे काय कल्याणकारी गोष्टी आहेत ज्या सांगितलेल्या आहेत, जे सर्वसाधारण मनुष्यांना माहीत नाही, ते जे काय आहे ते गुरूंनी वेदामधून आत्मसात केलेलं आहे. या चार वेदातून ते शिष्याला शिकवण देतात. त्यानंतर इथं पुढं बघू शकता, आता गुरूंनी एवढं चार वेदांचा अभ्यास घेतलेला आहे. त्यानंतर तुम्ही बघू शकता साधारण मनुष्यापासून जे काय आहे ते परमात्म्यापर्यंत जे काय आहे ते आपल्याला पोहोचायचं असेल तर मध्ये किती स्टेज आहेत किंवा मध्ये किती स्तर आहेत तुम्ही बघू शकता. आपण डायरेक्ट परमात्म्याची प्राप्ती करू शकत नाही हे या चित्रातून आपल्याला लक्षात येतं. त्यामुळं आपण डायरेक्ट कुठल्याही देवाची साधना करायची नाही किंवा कुठलीही देवाची भक्ती करून आपण देवाला प्रसन्न करू शकत नाही. गुरूंचं महत्त्व किती आहे हे तुम्ही बघू शकता यातून. इथं पुढं बघू शकता गुरु जे काय आहेत ते तपश्चर्या करून साधना करून जे काय आहे त्यांनी सिद्धी प्राप्त केलेली आहे. त्यांच्याकडनं जे काय आहे ते एक दिव्य तेज निर्माण झालेलं आहे. तुम्ही बघू शकता हे यातून लक्षात येतं. अखंड ब्रह्मचर्याचं पालन जे काय आहे ते गुरूंच्या वतीनं करण्यात आलेलं आहे. अशा पद्धतीचं या चित्रामधून लक्षात येतं. काहीतरी या गुरूंनी स्वतःच्या जीवनामध्ये त्याग केलेला आहे, त्यामुळे जे काय आहे त्यांची आज एवढी दिव्यता वाढलेली आहे, तुम्ही बघू शकता. त्यानंतर पुढे बघू शकता इथं जे काय आहे ते गुरु सारखं जे काय आहे सदैव तप साधना जे काय आहे ते करून त्यांची कुंडलिनी शक्ती जे काय आहे ती जागृत झालेली आहे. तर तुम्हाला लक्षात आलं असेल हे या जे काय आहेत ते या प्रतिमेमधून लक्षात येतं. त्यानंतर इथं जे काय आहे ते तुम्ही बघू शकता, गुरूंची तपश्चर्या एवढी फळाला आली की ते अक्षरशः तुम्ही बघू शकता की देव देवता जे देखील जे काय आहेत ते गुरूंच्या भेटीला येऊ शकतात. एवढं सामर्थ्य जे काय आहे ते एका साधारण गुरुमध्ये येऊ शकतं एका तपश्चर्येनं, हे यातून शिकायला मिळतं. तुम्ही बघू शकता.
गुरूंनी तपश्चर्या करून एवढं मोठं स्थान स्वतःचं निर्माण केलं. तर तुम्ही बघू शकता हे या चित्रामधून लक्षात येतं. तर हे जे काय आहेत हे शंकराचार्य आहेत, आदि शंकराचार्य. तर हे खूप पूजनीय आहेत, तुम्ही बघू शकता. तर हे देखील एक साधारणापासून जे काय आहे ते त्यांनी ज्ञान प्राप्ती करत गेले, त्यांच्या स्वतःमध्ये जे काय आहे ते आध्यात्मिक बदल करत गेले. या कलियुगामध्ये सर्वसाधारण व्यक्ती जे काय करतात, जे काय गोष्टीचा आनंद उपभोग घेतात, त्यापासून हे जे काय आहे ते वंचित राहून सर्व वेळ काळ जे काय आहे ते देवांना जे काय आहे ते अर्पण करून यांनी हे स्वतःचं जे काय आहे ते अस्तित्व एवढं श्रेष्ठ निर्माण केलेलं आहे. यातून हे लक्षात येतं की साधारण मनुष्य जे काय आहे ते आपली साधना करून, तपश्चर्या करून किंवा देवाची भक्ती करून आपण जे काय आहे ते उच्च स्तर जे काय आहे ते गाठू शकतो. तर इथं बघू शकता, इथं आदि शंकराचार्य आहेत, तर त्यांच्या शिष्यांना जे काय आहे ते शिकवण देत आहेत आणि शिष्य देखील अगदी आनंदानं गुरूंवर कोणताही न संकोच, कुठलाही जे काय आहे ते अविश्वास न दाखवता गुरु जे काय आपल्याला ज्ञान देत आहेत ते आत्मसात करत आहेत. अशा पद्धतीचा जो काय आहे तो इथं देखावा आहे. इथं बघू शकता शंकराचार्य जे काय आहेत हे शिव आणि पार्वती यांच्या सेवेमध्ये सादर आहेत. तुम्ही बघू शकता, म्हणजे यांची भक्ती एवढी झालेली आहे की यांना देवांपर्यंत देखील स्थान आहे किंवा देव देखील यांना जे काय आहे ते आदरातिथ्य देतात, हे यातून लक्षात येतं. यातून एकच मला बोलायचं आहे की आपली भक्ती श्रेष्ठ असेल तर देव देखील जे काय आहे ते आपल्याला जे काय आहे ते योग्य स्थानी जे काय आहे ते आपल्याला नियुक्त करतात. तर इथं बघू शकता साक्षात शिव महादेव जे काय आहेत यांच्या समान जे काय आहे ते आदि शंकराचार्यांना जे काय आहे म्हणजेच गुरुस्वरूपी आदि शंकराचार्य जे काय आहेत ते आज रुजू झालेले आहेत किंवा देवासमान म्हणायला देखील त्यांना हरकत नाही, कारण आज त्यांनी एवढी तपश्चर्या, एवढं ज्ञानप्राप्ती, एवढी साधना जी काय आहे, एवढे स्तर जे काय आहेत ते पार करून त्यांचं जे काय स्वतःचं स्थान आहे ते निर्माण झालेलं आहे. त्यानंतर शिष्याने ज्यावेळेस एवढं सर्व केल्यानंतर गुरूंनी अशा गुरूंचे ज्यावेळेस शिष्य एखादा किंवा एखादा साधारण मनुष्य अशा गुरूंचे ज्यावेळेस पाय धरतो, जे दिव्य स्टेजवर गेलेले आहेत किंवा जे काय त्यांच्या स्वतःचं जे काय जीवन आहे ते त्यांनी उजळून नेलेलं आहे, त्यांच्याकडे सिद्धी प्राप्त आहेत, असे निस्वार्थ देवासमान गुरूंचे ज्यावेळेस एखादा साधारण मनुष्य पाय धरतो किंवा त्यांना शरण जातो, कोणतीही मनामध्ये शंका न आणता, कोणताही मनामध्ये स्वार्थ न साधता, कोणतेही मनामध्ये कुविचार न आणता जो गुरुला शरण गेला त्याला गुरु देखील नक्कीच जे काय आहे ते योग्य मार्ग दाखवून या कलियुग कलियुगामध्ये जो निस्वार्थीपणे गुरुला शरण गेला त्याला जे काय या भवसागरातून, या कलियुगामधून जे काय आहे, या मायामोहामधून जे काय आहे ते गुरु अलगदपणे बाहेर काढून जे का आहे ते परमात्मापर्यंत नेतात किंवा मोक्षापर्यंत नेतात. तुम्ही बघू शकता एका साधारण मनुष्याला त्याच्या योग्य परीक्षा घेऊन त्याला योग्य ती दीक्षा देऊन गुरु जे का आहेत ते मोक्षाचा योग्य मार्ग जे का आहे ते गुरु आपल्याला दाखवू शकतात आणि आपण जे का आहे ते देवापर्यंत पोहोचू शकतो. तर तुम्ही बघू शकता कसा वाटला आपला साधा भोळा देखावा. एका साधारण मनुष्यापासून ते मोक्षापर्यंत जाईपर्यंत गुरूंचा आपल्या जीवनामध्ये किती महत्त्व असतं हे मी माझ्या पद्धतीनं साध्या भोळ्या पद्धतीनं सांगण्याचा प्रयत्न केलेला आहे. जरी याच्यामध्ये काही चुकलं वाकलं असेल तर अगदी मोठ्या मनानं तुम्ही समजून घ्यावं. शेवटी माझी भावना लक्षात घ्या, हे सगळ्यांनी लक्षात घ्यायचं आहे. तर आता आपण जे काय आहे ते इथं बघू शकता कोल्हापूर महालक्ष्मी जे काय आहेत त्या देखील विराजमान आहेत. इथं गणपती बाप्पा रिद्धी सिद्धी आहेत. इथं गणपती बाप्पांचे जे काही माता पिता म्हणजे शिव पार्वती आहेत. इथं श्री आहे, श्री यंत्र आहे. अशा पद्धतीनं जे काय आहे ती साध्या भोळ्या पद्धतीनं जे काय आहे ते मोहोळमधील श्री येडेश्वरी आई साहेबांचा देखावा या वर्षीचा तुम्हाला कसा वाटला मला नक्की कमेंट्समध्ये सांगायचा आहे. तर या देखाव्यामधून मला हेच सांगायचं आहे की एका साधारण मनुष्यासाठी गुरु जे काय आहे ते सर्वस्व असते. यदा कदाचित देवांपेक्षाही गुरूंचं स्थान जे काय आहे ते श्रेष्ठ आहे असं म्हणायला काही हरकत नाही. कारण आपल्याला जे काही ज्ञानाची दारं आहेत किंवा जे आपल्याला ज्ञान जे काय आहे, जे ज्ञानाचे रस्ते आहेत ते दाखवतात, तेच आपल्यासाठी सर्वश्रेष्ठ आहेत. कारण गुरूंनी आपल्याला जे काय आहे ते ज्ञान प्राप्तीचे जे काही मार्ग आहेत ते जर आपल्याला दाखवले नसते तर आपण देवांपर्यंत कधीच पोचलो नसतो. त्यामुळे प्रत्येक साधारण मनुष्यासाठी देवापेक्षाही गुरु सर्वश्रेष्ठ आहेत. त्यामुळे अशा मौल्यवान गुरूंना जे काय आहे ते कधीही दुखवू नका किंवा त्यांच्या भावना दुखावतील असं कधी वागू नका. गुरूंच्या प्रत्येक शब्दाला जे काय आहे ते किंमत देऊन गुरूंचा प्रत्येक शब्द जे काय आहे ते प्राण जाय पर वचन न जाय या पद्धतीनं जे काय आहे ते गुरूंच्या शब्दाला आपण जे काय आहे ते जागायचं आहे. तीच खरी गुरुभक्ती ठरेल आणि गुरूंचं नाव कमी होईल असं कधीही कृत्य कुठल्या शिष्याने करायचं नाही. आणि गुरुसेवा करून नक्कीच आपला मार्ग जे काय आहे ते मोक्षाला प्राप्ती करायची आहे. जय येडेश्वरी, जय येडामाय.